नमस्कार, एज्युकेशन प्लसवर आपले स्वागत आहे. आज आपण गुढीपाडवा या सणाविषयी दहा ओळीचा अतिशय सोपा निबंध पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे. हा सण दरवर्षी चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. मराठी नववर्षाचे स्वागत करण्यासाठी घराच्या दारासमोर गुढी उभारली जाते. गुढीसाठी लांब बांबूच्या टोकाला नवीन वस्त्र बांधून त्यावर कडुलिंबाच्या, आंब्याच्या डहाळ्या लावतात. झेंडूच्या फुलांचा हार, साखरेची माळ म्हणजेच घाटी बांधून त्यावर कलश ठेवला जातो. गुढी ही विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. गुढीपाडवा हा सण साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो. या दिवशी कडुलिंबाच्या कोवळ्या पानाचे सेवन करण्याची पद्धत आहे. या दिवशी घरोघरी पुरणपोळी बनवली जाते. गुढीपाडव्याला लोक सोने, चांदी, नवीन घर, वस्तू यांची खरेदी करतात. हा सण आपल्याला आनंद, उत्साह व जोमाने पुढे जाण्याचा संदेश देतो. धन्यवाद.